महिला जी संघर्षातनं वर येते ती खरंच शृंगारापेक्षा संघर्षाला मी जास्त महत्त्व देणारी महिला आहे. समाजकार्याची अशी आवड म्हणाल तर माझ्या कुटुंबापासूनच झाली. आधी स्त्री ज्या वेळेला कोणत्याही क्षेत्रात बाहेर पडते तरच खरं महिला सक्षमीकरण होईल किंवा महिला सबलीकरण होईल असं मला वाटतं. की तुम्ही आजच्या घडीला जे आवश्यक आहे ते शिका. असं म्हणतात की शिकण्यासाठी भरपूर काही आहे महिलांकडे, फक्त नटणं मुरडणंच नाही. प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा पाहतो कोणतंही कार्य असो त्या कार्यामध्ये थोडंसं काही पद्धतीने महिलांना मागे ठेवलं जातं. तो असा होता की विधवा महिलांना प्रत्येक ठिकाणी पाठीच असतात त्या. मुलींसाठी हे प्रशिक्षण अतिशय मोफतमध्ये देतो. म्हणजे आपण अगदी बोलतो झेडपीच्या शाळा देखील आहेत तिथे, पण शिकवण्यासाठी शिक्षक नाहीयेत.
शिक्षक. नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा Only Maniniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती Only Manini या चॅनलवर विशेष मालिका सुरू आहे. या मालिकेमध्ये आतापर्यंत तुम्ही लेडी बाउन्सर, रिक्षा चालक, कॅब चालक यांचा प्रवास पाहिला. आज मात्र आपल्याकडे विशेष पाहुण्या आल्या, त्या म्हणजे सामाजिक कार्यकर्ता रचना राकेश पाटील. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशानं त्यांना समाजासाठी झोकून दिले. त्यांचा हा प्रवास कसा होता, त्यांना कोणकोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागलं, याबद्दलचा सर्व प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच. नमस्कार रचना मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे Only Maniniच्या या विशेष कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
मी आपल्या मानिनीला तुमची थोडक्यात ओळख करून दिलीच आहे, पण तुम्ही सुद्धा जर आपल्या मानिनीला तुमच्याबद्दल सांगितलं तर बरं.
नमस्कार, माझं नाव रचना राकेश पाटील. मी खारेगावमध्ये राहते आणि सोशलमध्ये म्हणा किंवा समाजकार्यामध्ये म्हणा सध्या मी ॲक्टिव्ह आहे. त्यातच समाजकार्याची अशी आवड म्हणाल तर माझ्या कुटुंबापासूनच झाली. माझे सासरे दशरथ दादा पाटील हे शिवसेना उपनेते आहेत. नेहमीच घरामध्ये पाहुण्यांची वर्दळ आणि म्हणजे ते सगळं माहोलच तो तसा होता. त्या कारणामुळे असं हळूहळू मला देखील त्यामध्ये इंटरेस्ट बोला, आवड बोला, ती होतच गेली. आणि जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याकडे प्रश्न घेऊन येते तर दादा ते कसं किती तत्परतेने ते सोडवतात, सॉल्व्ह करतात हे आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. म्हणजे त्यांचे ती खूप असं धडपड असते की एखाद्याला न्याय मिळावा आणि त्यांच्याकडे पाहूनच ही प्रेरणा मला मिळाली.
आता तुम्ही म्हणताय की गेली कित्येक वर्ष तुम्ही समाज कार्य करताय, पण असं नेमकं काय घडलं की जेव्हा वाटलंच की समाजाचं सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो, असं काय घडलं?
ज्यावेळी आता आपण असं म्हणतो की आपण ज्या समाजामध्ये वावरतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. एक माणूस म्हणून जेव्हा आपण मानसिकता बघतो तर बऱ्याचशा अशा महिला ज्या आमच्या प्रभागामध्ये मी पाहते त्या महिलांच्या अशा विविध समस्या आणि त्या कधी कधी यायच्या देखील, दादांकडे यायच्या आणि नेहमी असायचं का आम्हाला इथे इथे असे प्रॉब्लेम आहेत. समस्या विविध प्रकारच्या असतात. म्हणजे आता आपण म्हणतो कोणाला पाण्याचे, कोणाला घराचे किंवा आर्थिकदृष्ट्या देखील दुर्बल आहेत. आता आमच्या ज्या संस्था आहेत या प्रत्येक संस्था त्यामध्ये कार्यरत आहे. महिलांसाठी आम्ही लोकमाता सावित्रीबाई फुले पतसंस्था देखील आहे आपली, चालू आहे ही संस्था, ज्यामध्ये अशा दुर्बल महिलांना आपण पतपेढीद्वारे पैसे किंवा आर्थिक सहाय्य होतं त्यांना.
आता तुम्ही इतके वर्ष करताय, तर अशा कोणत्या समस्यांवरती तुम्ही लक्ष केंद्रित करता, विशेष करून महिलांच्या?
महिलांचं असं म्हणाल तर प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा पाहतो कोणतंही कार्य असो, त्या कार्यामध्ये थोडंसं काही पद्धतीने महिलांना मागे ठेवलं जातं. आता एक असा विषय माझ्या समोर जेव्हा आला तो असा होता की विधवा महिलांना प्रत्येक ठिकाणी पाठीच असतात त्या, आणि मी सगळ्यात पहिला आमच्या त्या प्रभागामध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतला, ज्यामध्ये विशेष करून विधवा महिलांना आधी प्राधान्य दिलं. थोडंसं ह्या गोष्टीमुळे आपण असं म्हणतो की लोकांची मानसिकता बदलेल, कधी त्याचा प्रभाव देखील पडतो जनसामान्यावरती, पण आता कितपत पडलाय ते सांगता येत नाही.
बदल. विशेष आहे म्हणजे विधवा महिलांना आपल्याकडे दुजाभाव दिला जातो आणि तुम्ही त्यांनाच घेऊन हे कार्य केलं. यापुढचा माझा असा प्रश्न असेल मॅडम की तुम्ही जे कार्य करताय आतापर्यंत, तर महिला सक्षमीकरणासाठी विशेष करून कोणते उपक्रम तुम्ही राबवले?
महिला सक्षमीकरणासाठी म्हणणार तर माझ्याकडे सुरुवातीला बचत गट जे यायचे त्या महिला अतिशय तुम्ही पाहत असाल की त्या रोजगारातनं फक्त थोडे थोडे पैसे बाजूला करून ते त्यामध्ये ते साठवणूक करत असत आणि त्या महिन्याला ते पैसे जमा करत असत. अशा महिलांसाठी आमचं जे हॉल आहे ते आम्ही त्यांना अगदी फ्रीमध्ये द्यायचो की तुम्हाला जे उपक्रम करायचे तुम्ही इथे करा. त्यानंतर मुली ज्या आपल्या प्रभागामध्ये मुली आहेत त्या मुलींसाठी आम्ही कराटेचं प्रशिक्षण सुरू केलं. संध्याकाळी आपल्या जय भारत स्पोर्ट्स क्लबच्या मैदानामध्ये मुलींसाठी हे प्रशिक्षण अतिशय मोफतमध्ये देतो. आणि त्याचबरोबर जो लोप पावत असलेला एक प्रकार म्हणजे लाठीकाठीचा, तो देखील मुलींना त्याचं प्रशिक्षण आम्ही देतो.
बरोबर. कसं सुचलं म्हणजे लाठी काठी, कारण ही कला आहे आपल्या महाराष्ट्राची आणि आता ती लोप पावत चालली आहे.
अशा बऱ्याचशा आपल्या मराठी संस्कृतीमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या लोप पावत चाललेल्या आहेत. ते कला बोला किंवा आपल्या धार्मिक गोष्टी बोला, त्यावरती आम्ही जास्त प्रकाश का टाकतो, कारण पुढची जी आपली पिढी आहे त्यांना हे कळायला हवं की आपला समाज आपण कसं पुढे गेलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य आहे आणि त्यावरनं एक आता जे आपण सायंटिफिकली रिझन पाहतो त्या प्रत्येक गोष्टीमागे आहे, सायन्स देखील आहे आणि महिलांना त्या त्या गोष्टी केल्याच पाहिजेत, हे त्यांच्या शारीरिक दृष्टीसाठी पण योग्य आहे.
तथ्य. बरोबर.
आणि त्याचबरोबर आमच्याकडे मैदान आहे, ज्या मैदानामध्ये आम्ही मुलींना कबड्डीचं प्रशिक्षण देखील दिलं जातं आणि पूर्ण 24 घंटे तो मैदान खुलाच असतो आपला. त्या कोणत्याही वेळी येतात, म्हणजे अगदी सकाळी पहाटे रात्री उशिरापर्यंत प्रॅक्टिस चालू असते.
म्हणजे वेळेची मर्यादाच नाही आपल्याकडे, महिलांसाठी 24 तास झोकून दिलेलं आहे अक्षरशः.
नाही नाही, आपल्या इथे कुठलीच नाही. हो, <laughs> झोकून दिलंय.
बरोबर.
शिवाय आपली वाचनालय, साने गुरुजी वाचनालय, ज्याच्यामध्ये आपल्या अभ्यासिका चालतात, तिथे येणाऱ्या मुली असो मुलं असो, ते पण बिचारी तळागाळातली देखील आहेत, चांगल्या घरातली देखील आहेत, पण अभ्यासिकेसाठी जो शांततेचा वेळ असतो तो त्या वाचनालयात मिळतो. त्यामुळे त्या मुलांसाठी अशी आपण व्यवस्था केलेली आहे आणि त्या दरम्यान तो हॉल आपण कोणालाही देत नाही, पूर्ण वेळ त्या मुलांसाठी असतो.
बरोबर.
आणि आतापर्यंत हा या ज्या गोष्टीचा जो रिझल्ट आहे, कारण आपल्या इथे MPSC आणि UPSC चे विद्यार्थी घडलेले आहेत आणि ते होऊन पुढे होऊन सगळं पास होऊन ते आपल्याला भेटायला देखील येतात.
म्हणजे तळागाळातल्या विद्यार्थ्यांना अगदी पुढे नेण्याचं काम तुम्ही, त्यांचं करिअर घडवण्याचं काम केलंय. तुम्ही आता मगाशी म्हणालात की कराटे, लाठीकाठी हे प्रशिक्षण देण्यात येतं, तर महिलांचा, मुलींचा रिस्पॉन्स कसा मिळतो याला?
आधी सुरुवातीला खूप कमी प्रमाणात होतं, म्हणजे मुलींना अशा लाठीकाठीमध्ये पाठवायचं तर कुटुंबियांचा थोडासा विचार वेगळे असतात. पण आता जसं आपण बघतो AIचं युग चालू आहे, तंत्रज्ञान विकसित होत आहे, म्हणजे आपण म्हणतो शैक्षणिकदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या जी काय आपली चढाओढ चालू आहे, स्पर्धात्मक युग आहे, त्यामध्ये आता मुलींकडे पाहण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि हा बदलत चाललाय.
पण बदलत बदलत चाललंय हळूहळू.
आणि कुटुंबीय देखील खरंच सपोर्ट करतात. कधी कधी आम्हाला विचारतात का आम्ही आमच्या मुलींना इथे पाठवू का असं.
बरोबर. म्हणजे जी काही एक लाईन होती मुलींसाठी, लक्ष्मण रेषा, ती आता संपत चालली आहे हळूहळू.
लक्ष्मण रेषा. हो हो, नक्कीच.
कोणती आव्हानं तुम्हाला पेलावी लागतात हे सगळं कार्य करताना असं?
आव्हानं असं म्हणतात की आता एखादी स्त्री ज्या वेळेला कोणत्याही क्षेत्रात बाहेर पडते त्यावेळी सगळ्यात मोठी समस्या असते जनसामान्याची तर असतेच असते, कारण महिला एखादी बाहेर पडते तिची प्रगती झालेली जास्त करून कोणाला पाहवत नाही.
बरोबर. बाहेर पडते. नाही.
पण मी खरंच खूप या बाबतीत नशीबवान आहे, कारण माझ्या कुटुंबियांचं मला खूप म्हणजे या बाबतीत सपोर्ट आहे. आणि विशेष करून आपले दादा म्हणजे दशरथ दादांचे माझे सासरे, वेळोवेळी त्यांनी मला या गोष्टीमध्ये प्राधान्य दिले. म्हणजे अगदी मला ते सांगत असतात, तू कर, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि माझे मिस्टर प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी सावलीसारखे ते उभे असतात.
महिला सक्षमीकरणाची खरी व्याख्या तुमच्या मते काय आहे?
मला असं वाटतं महिलांनी शिक्षण म्हणा किंवा प्रत्येक क्षेत्रात पुढे गेलं पाहिजे. सक्षम होणं म्हणजे आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये त्या पुढे गेल्या पाहिजेत, तरच खरं महिला सक्षमीकरण होईल किंवा महिला सबलीकरण होईल असं मला वाटतं.
आता तुम्ही इतके वर्ष कार्य करताय, तर चांगला आणि एखादा वाईट अनुभव सांगू शकाल का?
आधी वाईटच सांगेन. <laughs> वाईट अनुभव असे भरपूर येतात, कारण ज्यावेळी आपण अशा आम्ही जेव्हा पालघर, वाडा, मोखाडा या साईडमध्ये गेलो, त्या प्रभागामध्ये किंवा त्या एरियामध्ये गेल्यावरती पाहिलं तर शिक्षणापासून ते लोक अजून देखील वंचित आहेत.
<laughs>
शाळा आहेत, म्हणजे आपण अगदी बोलतो झेडपीच्या शाळा देखील आहेत तिथे, पण शिकवण्यासाठी शिक्षक नाही आहेत.
शिक्षकच नाही.
कधी कधी त्या मुलांना पुस्तकं म्हणजे जे अभ्यासाचं साहित्य आहे, शैक्षणिक साहित्य देखील मिळत नाही. अन्नधान्याचं तर त्यांना काहीच नाही, पुरवठा नाहीये, त्याच्यामुळे त्यांना ते देखील हाल होत आहेत. म्हणून अशा मुलांसाठी आम्ही अशा वेगवेगळ्या NGO मार्फत त्यांच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न देखील केला.
प्रयत्न करा.
त्यांना थोडंसं खाऊ, शालेय शिक्षणाचं जे साहित्य असतं ते वाटप देखील केलं. चांगलं एवढंच आहे का ज्यावेळी कोणत्याही गोष्टीमध्ये मी पुढे असं हे केलं का आता हा बदल आपण करूया आपल्या प्रभागामध्ये, आणि माझ्यासाठी एवढं, कारण का मला हा प्रत्येक गोष्टीमध्ये चांगला प्रतिसाद मिळालाय. म्हणजे माझ्या बरोबरीला देखील महिलांची संख्या खूप प्रमाणात वाढत आहे आणि त्या स्वतः मला कॉल करतात, कारण तशा पद्धतीचे महिलांचे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत. आत्ताच एक आपल्या इथे अंमली पदार्थाचं सेवनचा पण मी एक तो मुद्दा तुम्हाला सांगेन.
अच्छा.
आपल्या प्रभागामध्ये अशा एरियामध्ये मुलांना अंमली पदार्थ देखील असं म्हणतात की पानटपरीवरती कुठे कुठे विकलं जातं आणि त्या गोष्टी सर्रास शाळेतली मुलं विकत घेतात.
विकत घेतात आणि पडतात त्या गोष्टी.
बळी पडतात आणि घरातल्यांना ते कळतच नाही त्या कधी त्या गोष्टीच्या आहारी गेल्या.
बरोबर.
पण हा जो मुद्दा आहे त्याच्यावरती आम्ही सगळ्या महिलांनी एकत्र येऊन आम्ही आमच्या पोलीस स्टेशनमध्ये ते निवेदन देखील दिलेलं आहे या बाबतीत आणि त्याच्यावरती खरंच कारवाई झाली आणि पोलिसांची गस्त देखील वाढली आणि मुलांवरती तर ते बरोबर त्या त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहे.
समाजामध्ये आता तुम्ही म्हणालात की महिला तुमच्यासोबत भरपूर आहेत, पण तरुण पिढींनी कसं समाजकार्य करायला हवं, तुमचं यावर काय मत?
तरुण पिढीने मला एवढं सांगायचं की तरुण पिढीने यामध्ये खरंच स्वतःहून पुढे आलं पाहिजे. समाजकार्य म्हणजे आपण समाजासाठीच करतो असं नाही, आपण आपल्या शेजाऱ्यांसाठी किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील मदत केली पाहिजे. आता आपण म्हणतो समाजकार्याची खरी व्याख्या एकच आहे की मानवी हक्क, न्याय, सर्व मूलभूत गरजा या पूर्ण करण्यासाठी जर आपण त्या गोष्टी देण्यासाठी कॅपेबल असणार तर आपण दुसऱ्याला खरंच मदत करावी. आणि यासाठी तरुणांना मी एवढं सांगेल की तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या अगदी एवढे मजबूत आहात तर तुम्ही त्यांना मदत करा. जे काही आपल्याकडे ज्ञान आहे ते लोकांना देण्याचं, ज्ञानार्जन करण्याचा प्रयत्न करा.
करा, कारण तरुण पिढीच ही उद्याचा भारत घडवणार आहे.
भारत घडवणार आहे.
समाजकार्य करताना एक मर्यादा येत नाही, म्हणजे आपले वेळ पाहावी लागत नाही, दिवस पाहावा लागत नाही, पूर्णपणे समाजासाठी झोकून द्यावं लागतं. तर अशा परिस्थितीत घरच्यांसाठी कसा वेळ काढ
घरचं आणि हे समाजकार्य म्हणजे असं वाटतं दोन्ही गोष्टी सांभाळणं म्हणजे माझी खूप तारेवरची कसरत होते. कुटुंबीय म्हणजे मी जॉईंट फॅमिलीमध्ये, आमचं कुटुंब खूप मोठं आहे, त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट तर आहेच मला, पण तरी पण होतेच माझी थोडी दमछाक होते. कधी कधी थोडासा वेळ कमी होतो, घरातल्यांना थोडा कमी वेळ द्यावा लागतो, बाहेरच्या कार्यात जास्त वेळ जातो माझा. पण मी पूर्णपणे प्रयत्न करते ह्या माझ्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचा.
करण्याचा? तुम्ही आता विविध उपक्रम राबवताय महिला सक्षमीकरणासाठी, तर शासनाकडून कसा सपोर्ट मिळतो अजून, म्हणजे कोणत्या उपक्रम राबवले पाहिजेत महिलांसाठी, त्याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत आम्ही महिलांसाठी कॅन्सरचे जे HPVचं वॅक्सिन आहे त्याचं देखील आम्ही बऱ्याच प्रमाणामध्ये वाटप केलं. आपण कॅम्प लावले, महिलांचं परत मेमोग्राफीचं पण कॅम्प लावलं, ते पण अगदी हे सगळे फ्री ऑफ कॉस्टमध्ये होते. आणि
महिलांचा सपोर्ट मिळतो, कारण आता ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त वाढलंय, तर अशा वेळी तुम्ही कॅन्सरचे उपक्रम राबवता तर महिलांचा प्रतिसाद कसा मिळतो? म्हणजे
आम्ही महिलांना म्हणजे ज्यावेळी आपलं हे कॅम्प असतात त्यावेळी आम्ही प्रत्येक ठिकाणी महिलांपर्यंत मेसेज पोहोचवतो की ह्या कॅम्पची किंवा ह्या एका इंजेक्शनची किंमत 3 ते 4 हजारापर्यंत बाहेर मिळते आणि हाच इंजेक्शन आपल्याकडे थोडं फ्रीमध्ये, किंवा हे जे चेकअप आहेत हे चेकअपचे देखील खूप कॉस्ट असते. जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जाणार तेव्हा आपण म्हणणार की मेमोग्राफीचं नुसतं एक आपलं स्कॅनिंग करायचंय, तर स्कॅनिंगचीच किंमत 4 हजाराच्या वर आहे.
जातो
असं महिलांना आम्ही पटवून दिलं. बऱ्याच ठिकाणी आम्ही जाऊन जो आमचा महिला आघाडीचा ग्रुप आहे आम्ही सर्वांनी मिळून त्यासाठी प्रयत्न केले,
म्हणजे अगदी घरोघरी दारोदारी जाऊन तुम्ही काम केलंय आणि महिलांसाठी.
काम केलेलं आहे. हो
ग्रामीण आणि शहरी महिलांच्या गरजा यात काय तफावत आढळते? म्हणजे तुम्ही पालघरला सुद्धा जाऊन आलात, तर त्याबद्दल काय?
हो.
ग्रामीण आणि शहरी दोघांमध्ये खूप फरक आहे, म्हणजे अगदी जमीन आसमानाचा फरक आहे. कारण ग्रामीण ठिकाणी बऱ्याचशा सोयी सुविधा त्यांना उपलब्ध नसतात आणि त्यामध्ये त्यांच्या बेसिक नीड्स आहेत त्या देखील कंप्लीट होत नाही.
बरोबर.
शहरी भागामध्ये कसं असतं, महिलांकडे सर्व काही आहे, पण त्या फक्त कधी काय होतं थोडंसं फिटनेसकडे त्या दुर्लक्ष करतात, पैसे आहेत पण त्यांचं थोडंसं त्या गोष्टीचं दुर्लक्षच असतं त्यांच्याकडे.
लक्ष करतात.
पण दोन्हीचं पाहाल तर मला असं वाटतं शहरी भागामध्ये महिलांना एवढ्या समस्या नसणार जेवढ्या ग्रामीण भागात आहे. कारण माझ्या जेवढ्या पाहण्यामध्ये आहे आणि जेवढ्या महिलांना मी भेटलेली आहे त्यामध्ये शहरी महिलांचं असणार समस्या, कधी कधी त्यांची घरगुती कुचंबना पण होते किंवा विवाहानंतर त्यांना देखील घरगुती असे त्रास पण आहेत, अशा देखील माझ्याकडे समस्या आलेल्या आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा महिला या बाबतीत कधी कधी पाहते तर त्या सक्षम आहेत, कारण त्या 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 वेळेला त्या त्या वेळेला त्या थोडंसं त्यामध्ये आर्ग्यू करतात, लढतात त्या, आणि तर त्यांना काही झालं नाही तर त्या आपल्याकडे येतात.
ग्रामीण भागात. बरोबर. महिला स्वावलंबी करण्यासाठी शिक्षण आणि नोकरी क्षेत्रामध्ये तुम्ही काय योगदान देता?
आपली शाळा आहे साधना विद्या मंदिर, त्यामध्ये महिला मुलींसाठी म्हणजे आपण बऱ्याचशा प्रमाणामध्ये गोष्टी अशा आहेत की नवीन नवीन गोष्टी त्यांना आपण शिकवतो. म्हणजे फक्त शालेय शिक्षणच नाही, त्यांना थोडंसं व्यावहारिक नॉलेज पण आलं पाहिजे, समाजामध्ये काय काय घडतं त्यासाठी आपण त्यांना ते देखील प्रशिक्षण देतो.
बरोबर.
आता मध्यंतरी बॅड टच गुड टचचं देखील प्रशिक्षण चालू होतं अगदी लहान मुलींना, जे आता गरजेचं आहे.
आणि जे गरजेचं आहे. गरजेचं आहे.
त्यावेळी देखील आम्ही त्या मुलींना तसं सांगितलं की काय करायचं. त्यानंतर सिव्हिल डिफेन्सचे त्यांचे आम्ही क्लासेस सुरू केले, ते पण फ्री ऑफ कॉस्ट होते आणि आपल्या शाळेतच सुरू केले मुलींसाठी. कारण मग कुठेही मुली येता जाता त्यांना कोणता त्रास होत असेल किंवा काय होत असेल तर ते झालं. त्याद्वारे मुलींचा खरंच आणि त्यांच्या पॅरेंट्सचा प्रतिसाद खूप चांगला होता. काही पॅरेंट्स स्वतः आम्हाला म्हटले का आम्हाला देखील हे प्रशिक्षण हवंय, असं महिलांचा या बाबतीत खूप सहभाग आहे आणि सपोर्ट देखील आहे.
बरोबर. खूप सपोर्ट.
आणि बचत गटाच्या दुसऱ्या महिलांसाठी देखील मी 5-5 दिवसाचा आम्ही असं कॅम्प ठेवतो, ज्याच्यामध्ये त्यांना हे प्रशिक्षण सिव्हिल डिफेन्सचं दिलं जातं, जे काळाची गरज आहे.
अच्छा. जी काळाची गरज आहे, खरंच आहे, गरज आहे.
हो.
तुम्ही समाजासाठी करताय, महिलांसाठी करताय, अगदी लहान मुलं, वयोवृद्ध सगळेच आहे, पण तुमच्या प्रभागासाठी तुम्ही काय केलंय?
आता आमच्या प्रभागामध्ये म्हणाल तर शैक्षणिक वगैरे आपल्या सर्वच गोष्टीमध्ये आपल्या संस्था कार्यरत आहेत. आपली साधना विद्या मंदिर शाळा, त्यामध्ये मुलींना किंवा जे काही तळागाळात आहे त्या लोकांना आपण मोफत शिक्षण देखील देतोय. त्याचबरोबर सावित्रीबाई फुले पतसंस्था आहे, ज्यामध्ये महिलांना आपण दुर्बळ घटकांना पतपुरवठा करतोय. परत अभ्यासिका चालते आणि कला संस्कृती प्रतिष्ठान अशी एक आमची संस्था आहे, ज्यामध्ये आपण विविध असे कलेशी निगडीत असे कार्यक्रम घेतो, व्याख्यानं देखील असतात.
अच्छा.
काही साहित्यप्रेमी देखील आहेत आपल्याकडे, त्यामुळे कवितेंचे देखील मोठ्या प्रमाणात तिथे वाचन होतं. परत वेगवेगळे मोठे मोठे कवी आपल्याकडे येऊन गेलेले आहेत, साहित्यिक आहेत, लेखक आहेत, ज्यांचं म्हणजे एक साहित्याचा विषय म्हटला तर तो त्या कला संस्कृतीच्या माध्यमातून होतो.
सगळ्याच गोष्टी.
परत महिलांची एक कृती सेवा समिती देखील आहे, ज्याद्वारे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे ज्या महिला आमच्याकडे येतात त्यांच्या काही समस्या असणार, म्हणजे कोणतीही असू दे, घरगुती हिंसाचार किंवा लैंगिक अत्याचार बोला किंवा आणखी त्यापुढेही जाऊन काही समस्या असतील तर त्या आमच्याकडे येतात आणि आम्ही निवेदन तयार करतो आणि थेट आम्ही तो शासनापर्यंत पोहोचवतो आणि त्यावर कडक कारवाई देखील होते.
पोहोचवतो.
हा माझा अनुभव आहे, कारण बऱ्याचशा केसेस ह्या फास्ट ट्रॅकवरती चालवल्या गेलेल्या आहेत आपल्या निवेदनानंतर.
म्हणजे फीडबॅक सुद्धा तुम्ही घेता, फक्त दिलंय शासनापर्यंत पोहोचवलंय असं नाही.
हो हो, असं नाही.
आता नवरात्र चालू आहे, सगळीकडे आईचा उदो उदो सुरू आहे, तुमच्या इथे कार्यक्रम सुद्धा तुम्ही आयोजित केले, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या इथे जरीमरी नवरात्र उत्सव मंडळ आता यावर्षी हे 29वं वर्ष आहे. आपले मान्य श्री दशरथ दादा पाटील संस्थापित ह्या आपण ज्या संस्था आहेत हे दादांनी सगळं केलेलं आहे. या संस्थांच्या जेवढ्या संस्थांची स्थापना आहे हे दादांद्वारे झालेली आहे. आणि या नवरात्रीचं एक आमचं एक वैशिष्ट्य असं असतं की 9 दिवसांमध्ये फक्त देवीची आपण असं म्हणतो की 9 रूपांचं ज्याप्रमाणे आपण पूजा करतो त्याप्रमाणे आम्ही 9 दिवसांमध्ये आमचे 9 असे कार्यक्रम असतात, ते सामाजिक असतात, ज्यामध्ये आपण मेडिकल कॅम्प घेतो, म्हणजे पूर्ण फुल बॉडी चेकअप असतं त्यामध्ये आणि ह्यामध्ये सर्वजण सहभागी असतात कारण ते फ्री असतं, फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे कोणीही या आणि मेडिकल चेकअप करा असं चालू असतो आणि त्याला काही वेळेची मर्यादा नसते आमची.
अच्छा.
त्यानंतर परत महिलांसाठी तिथे पण कार्यक्रम असतात, कारण आम्ही नवदुर्गांचा सत्कार असतो आपल्या प्रभागातील, म्हणजे अगदी कळवा, खारेगाव आजूबाजूच्या परिसरातील अशा महिला ज्या संघर्षातनं वरती आलेल्या आहेत आणि आज त्यांनी खूप असं अचीव केलेलं आहे, त्या अशा महिलांचा समाजापुढे एक उदाहरण आहे.
अच्छा. वरती आलेला म्हणजे समाजापुढे उदाहरण आहेत, उदाहरण आहे
अशा महिलांचा आम्ही सत्कार आणि सन्मान आमच्या या जरीमरी नवरात्र उत्सव मंडळातर्फे करतो.
करतो.
त्याचबरोबर आपण मुलांसाठी चित्रकला स्पर्धा किंवा त्यांना आणखी काही प्रशिक्षण देण्यात येईल वेगवेगळ्या ज्या आता हल्ली काळाची गरज आहे ते देखील त्यामध्ये आम्ही करतो. बरोबर, त्या आमच्या इथे जेवढे नागरिक आहेत ज्यांच्यामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, म्हणजे ज्येष्ठांचा एक असा मोठा कट्टा आहे, त्यांना देखील दरवेळेला आम्ही तिथे बोलवतो आणि ज्येष्ठांसाठी देखील आपलं बरेचसे उपक्रम राबवले गेले आहेत, म्हणजे त्यांना नजरेचे त्रास, मधुमेहाचे त्रास म्हणून त्यासाठी चष्मा वाटप किंवा त्यांचा चेकअप वेळोवेळी हे देखील कॅम्प होतात तिथे.
आता तुम्ही इतके वर्ष काम करताय मॅडम, पण असं असतं ना की एखादा अनुभव की तुम्हाला असं कोणीतरी सांगायला आलं की नाही ताई तुम्ही होत्यात म्हणून मी आहे, तर असं कोण आलेलं का तुमच्याकडे?
असं मला कॉल पण येतात, मला भेटले का म्हणतात, पण खरं ज्यावेळी त्यांच्या कामाची आपण म्हणतो ना का एखाद्या व्यक्तीच्या कामाची दखल घेतली जाते आणि ते काम पूर्ण होतं आणि त्यावेळी जर समाजातली कोण व्यक्ती आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर ह्यासारखा खरंच समाजसेवेचा आनंद कोणता नाही असं मी म्हणेन.
कुठंच नाहीये.
आणि मी खरंच खूप भाग्यवान आहे, कारण माझ्याकडे अशा महिला, पुरुष सर्व मला असं येतात, भेटतात आणि सांगतात, ताई तुम्ही हे केलं, खरंच खूप छान झालं, आमचं हे काम झालं. आणि मी त्यांना एवढंच म्हणते की झाल्यानंतर thank you मला.
येत्या काही वर्षात तुमचे काय प्लॅनिंग आहेत म्हणजे?
मला आमच्या जेवढ्या प्रभागामध्ये म्हणाल तर मला यापुढे देखील नवनवीन उपक्रम तिथे राबवायचे. म्हणजे जसं आता आपण म्हणतो की AIचं युग आहे, त्याद्वारे तसं प्रशिक्षण द्यायचा मी प्रयत्न करेन आणि तसे मी कॅम्प घेणार.
बरोबर.
पण प्रभागामध्ये आता तुम्ही बघत असाल आपल्याकडे सर्वच आता म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सर्व बदललेलं आहे, त्यामुळे ठिकठिकाणी बेरोजगार देखील भरपूर आहेत. ह्या रोजगाराच्या संधी त्यांना उपलब्ध करून देणे हा माझा एक पुढचा उद्देश असेल.
मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती आली आणि आम्ही असं ऐकलं की तुम्ही सुद्धा तुमचं योगदान देणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आत्ताच जसं आपण म्हणतो की एक नैसर्गिक मोठीच आपत्ती आलेली आहे. मराठवाड्याचा हा जो परिसर आहे यामध्ये कधीच एवढा पाण्याचा प्रवाह किंवा कधीच अशा गोष्टी घडल्या नव्हत्या, पण दुर्दैवाने ही फार मोठी नैसर्गिक आपत्ती या लोकांवरती ओढवलेली आहे. त्यामुळे या मराठवाड्यातील जेवढे काही लोक आहेत त्यांना शक्य होईल तितकी मदत करण्याचा आमचा देखील प्रयत्न असेल आणि हा मानस आहे, आम्ही त्यांना प्रयत्न करणार देण्याचा. आणि त्यांच्यासाठी जे काही अन्न पुरवठा असणार किंवा महिलांसाठी ज्या आवश्यक गोष्टी, मुलांसाठीच्या, त्या आम्ही तेथे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
शेवटी जाता जाता मॅम, महिलांना तुम्ही काय सांगाल की आजच्या स्त्रीने कसं असायला हवं?
माझ्या दृष्टीने एकच आहे की महिला जी संघर्षातनं वर येते ती खरंच शृंगारापेक्षा संघर्षाला मी जास्त महत्त्व देणारी महिला आहे. त्यामुळे महिलांना एवढंच सांगेल की तुम्ही आजच्या घडीला जे आवश्यक आहे ते शिका. असं म्हणतात की शिकण्यासाठी भरपूर काही आहे महिलांकडे, फक्त नटणं मुरडणंच नाही तर त्या पलीकडे जाऊन स्वतःचं स्वसंरक्षणासाठी त्यांनी लढलं पाहिजे आणि तशी त्यांनी ताकद ठेवली पाहिजे. आता असं आहे की यावेळी आपल्या मदतीसाठी कोणी येणार नाही, आपली स्पर्धा स्वतःचीच आहे. म्हणजे मी स्वतःची स्पर्धा स्वतःशी समजते, मला कोणी कॉम्पिटिटर नाही.
नाही. खरंच खूप छान वाटलं मॅडम तुमच्याशी गप्पा मारून. जर एखाद्या स्त्रीने ठरवलं तर ती कुटुंबासोबत आपल्या समाजाचा सुद्धा विकास करू शकते, त्याला घडवू शकते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज आपल्यासोबत आलेल्या रचना राकेश पाटील मॅडम. तुम्हाला ही संपूर्ण मुलाखत कशी वाटली हे नक्की कळवा आणि अजून कोणत्या विषयावरती मुलाखती पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.